मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. या ठिकाणी आपण तलोजा फेज 1च्या रेल्वे भुयारी मार्गाच्या ठिकाणी आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या मार्गावरती पूर्ण प्रवास ठप्प झालेला आहे. अतिवृष्टी 2 दिवसापासून चालू असल्यामुळे नवी मुंबई या सगळ्या मुंबई परिसरामध्ये तुम्ही बघता की या ठिकाणी पूर्णपणे अंडरग्राऊंडचा जो रस्ता आहे पूर्णपणे ब्लॉक करण्यात आलेला आहे, बंद ठेवण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशासाठी ही खूप मोठी एक समस्या निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काशिम मुलांजी साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही नेमकी काय समस्या आहे, केव्हापासून अशी समस्या आहे आणि कशा पद्धतीचं हे काम आहे आणि लोकांना काय संदेश देणार, काय सांगाल सर?
या ठिकाणी हा सबवे सिडको आणि रेल्वे प्रशासनाने 50 करोड रुपये खर्च करून जो बांधलेला आहे, नागरिकांच्या या ठिकाणी खारघर आणि पनवेलकडून येणाऱ्या लोकांना तलोजा फेज 1मध्ये येणारा हा जो जोडणारा सबवे आहे तो 50 करोड खर्च करून बांधलेला आहे, पण तो सबसेल फेल गेलेला आहे. कारण वारंवार ज्या ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला हा सबवे पूर्णपणे भरलेला असतो. रेल्वे अधिकारी अजित सिंग यांना आम्ही वारंवार इशारे दिलेले आहेत की आपण वेळीच याची जे पंप बसवलेले आहेत, 5 पंप या ठिकाणी बसवलेले आहेत, परंतु ते मेंटेनन्सचे डिपार्टमेंट आहेत त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करतात, ते नागरिकांच्या हिताकडे गांभीर्याने पाहत नाहीत. फक्त ज्या वेळेला पाणी भरलं जातं त्यावेळेला ते आयत्या वेळेला मॅकॅनिक घेऊन, इलेक्ट्रिशियन घेऊन या ठिकाणी येतात आणि थातुरमातुर उत्तरं देत असतात. परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पाचनंद नगर रहिवासी सामाजिक संस्थेद्वारे त्यांना इशारा देऊ इच्छितो की हे जर वारंवार घडणार असेल तर आम्हाला नाविलाज असतो रेल रोको आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण नागरिकांच्या हितासाठी हा जर सबवे बनवलेला आहे, 50 करोड हे नागरिकांचे त्यांनी पाण्यात घातलेले आहेत. त्या आर्किटेक्ट असो किंवा तो इंजिनियर असो, ते सपशेल 50 करोड त्या पाण्यामध्ये गेलेले आहेत. आणि रेल्वे अधिकारी अजित सिंग यांना मी कालच रात्री 9 वाजता त्यांना फोन करून सांगितलं होतं की उद्या भरती ओहोटी आहे, पाणी भरण्याच्या अगोदर आपण त्याचा विलाज करा, पाण्याचा निचरा करा, अन्यथा पाणी भरल्यास याला जबाबदार आपण असाल. नेहमी आम्ही इशारा देतो, परंतु ते अजित सिंग रेल्वे अधिकारी गांभीर्याने पाहत नाहीत. शेवटच्या क्षणाला त्यांची धावाधाव होते आणि शेवटी आज जवळजवळ पूर्ण दिवस हा सबवे बंद आहे आणि गेल्या वेळेला सुद्धा सबवे बंद झालेला होता. त्यावेळेला आम्ही त्यांना इशारा दिला आणि फेज 2 हा जो फ्लायओव्हर आहे त्या सिनियर PI Taloja ट्रॅफिकचे आदरणीय चव्हाण साहेब, त्याचबरोबर फ्लायओव्हरचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत जे म्हात्रेचे, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून तो फ्लायओव्हर आम्ही ओपन केला, म्हणून तो नागरिकांना आज त्या सुविधा उपलब्ध होते. परंतु हे वारंवार घडत असल्यामुळे शेवटचा पर्याय की त्या ठिकाणी आम्ही इशारा देतो की यापुढे जर असं पाणी भरलं तर नाविलाज असतो, जनतेला रेल रोको करावं लागेल नागरिकांच्या न्यायासाठी. आपल्या Aadarsh Live न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी इशारा देतो रेल्वे प्रशासनाने कुंभकर्णाच्या झोपेमधून जागे व्हावं, नाहीतर त्यांना जागे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी प्रशासनाला इशारा देण्यात आलेला आहे की ही या मुसीबतमधून, या प्रॉब्लेममधून, समस्येतून लोकांना लवकरात लवकर त्यांनी मुक्त करावं, अशा प्रकारचे त्यांना या ठिकाणी इशारा देण्यात आला, नाहीतर मोठं आंदोलन छेडण्याचा त्यांनी या ठिकाणी इशारा देणार आहे. या ठिकाणी बरेचसे प्रवासी या ठिकाणी दुचाकीस्वार आहेत, त्यांची पण काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर काही प्रतिक्रिया सांगाल, आजच्या या भुयारी मार्गामध्ये पाणी साठलेलं आहे, काय सांगाल?
मी काय बोलतो, <laughs> आपला सब सब पता है आपको, क्या बोलेगा मैं यहाँ पे।
ये प्रॉब्लम है, अभी आप कहाँ से जा रहे हैं, कहाँ जा रहे हैं, क्यों जा रहे हैं?
हम लोग खारघर जाने का, बट अब जा ही नहीं सकते हम लोग। यहाँ से बोला कोई शॉर्टकट है, बट समझ नहीं रहा कि कैसा शॉर्टकट होगा।
ये तो आदमी लोगों को या पैसेंजर के, हाँ, बाइक लोगों की तो है नहीं, बाइक लेके।
प्रॉब्लम हो रहा है हम लोग को। ये जैसे सब शॉर्टकट है, बट सेफ नहीं है ये, अब वापस जाना पड़ेगा, अटक गए हम लोग सब। Thank you for.
ठीक है, ठीक है. और भी बहुत सारे प्रवासी यहाँ पे दूसरा बाइक सवार है. सर बात करो. ठीक. तर पहा, या ठिकाणी खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. या ठिकाणी बाईक स्वार जे आहेत, दुचाकी स्वार. तर काय सांगाल, या ठिकाणी बघा पावसामुळे हे सगळा भुयारी मार्ग बंद झालेला आहे आणि तुम्हाला इथे मोठ्या संकटाला सामना करावा लागत आहे, काय सांगाल?
इथं मोठ्या मोठ्या मोटारी लावून लवकरात लवकर पाणी काढायला पाहिजे आणि लोकांची परेशानी दूर करायला पाहिजे.
काय वाटतं की कधी होईल काय? गेल्या वर्षी असं झालं होतं का?
गेल्या वर्षी पण प्रत्येक वर्षी होतं, पण प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही.
अच्छा, याला कोण कोण जबाबदार आहे असं वाटतं तुम्हाला?
इथं जे जे कार्यकर्ते मोठे मोठे त्यांनी सगळे याच्याकडे लक्ष देऊन प्रशासनाला बोलायला पाहिजे.
काय या ठिकाणी मोठं आंदोलन झालं, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होणार का नाही?
होऊ शकतो.
तर या ठिकाणी मोठं आंदोलन होईल या विरोधामध्ये, त्यासाठी
बहुत लंबा जाने का मेरे को, तो जाएगा कैसा?
कहाँ जाना है? वही ना, पूछो अभी प्रशासन को, पूछो
मुंब्रा जाने का, मुंब्रा जाने का, अभी कैसा जाने का फेस?
ते प्रशासन को पूछो अभी कैसे जाएंगे हम लोग.
कैसा जाएंगे अभी? ये तो सब पूरा भरा है, कैसा जाएगा?
तो कैसे आए आप?
मैं भाड़ा लेके आया था, फिर मेरे को क्या मालूम.
नहीं नहीं, आते वक्त कैसे आए?
हाँ, आते हुए उधर से आया, मैं बोला इधर से रास्ता खाली होएगा तो मैं जाता है.
आते वक्त कैसे आए अंदर? अभी तो खाली नहीं होने वाला.
खाली नहीं होने वाला तो गटार बिटार बनाओ ना, तो ऐसा रोड बनाओ, ऊपर रोड बनाओ, नीचे गटार बनाओ, और डालेगा ना रोड डालेगा तो अच्छा रहेगा, सबको अच्छा हो रहेगा.
ठीक है, ठीक है.
मेरे को नहीं बोल रहा है.
हा, ओके. तर अशा अनेक प्रतिक्रिया आपल्याला येत आहेत की या समस्येमुळे सगळ्यांनाच खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. फोर व्हीलर असेल, ऑटो.
ऐसा रोड बनवा, रोड
सर, हां सर, काय सांगाल, या ठिकाणी भुयारी मार्ग बंद झालेला आहे, तुम्हाला या ठिकाणी जिथून प्रवासी जात आहे तिथून, हाँ, प्रवासी जा रहे हैं वहां से आपको जाना पड़ रहा है बाइक लेकर के, क्या परेशानी है, क्या दिक्कत है बताओ.
परेशानी बहुत है, उधर आने में दिक्कत हो रही है, थोड़ा सा गली है, कैसे कैसे आ रहे हैं आदमी, पानी पूरा जमा हुआ है.
अब कब से हुआ है ये?
अरे ये बारिश जब से हो रहा है तब से हो रहा है.
तो गए साल में हुआ था?
मैं तो सर अभी आया.
अच्छा, ओके, चलो.
अजून बिलकुल जाणार नाही.
तो खूप मोठ्या अशा अनेक प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. तर ठीक आहे ना सर, काय सांगाल आजच्या या प्रतिक्रिया?
मला नाही सांगत, मी सांगतो तुम्हाला सगळा कंप्लेंट.
हा. सांग.
बघा, रोड बनवा, म्हणजे त्याच्यावर नाला करा, त्याच्या खाली नाला करा, त्याच्यावर ब्रिज करा. ब्रिज वरती केला ना, एक अजून थर टाकला तर ते टेन्शन नाही राहायचा. त्याच्या खाली नाला करा, नाल्याच्यावर टेन्शन काहीच राहायचं नाही. नाही यो जो भरती येतो, भरतीचा बी नाही प्रॉब्लेम व्हायचा, काहीच भरतीचा प्रॉब्लेम व्हायचा नाही तुम्हाला. आम्हाला रिक्षाला तर लई प्रॉब्लेम आहे. आता आम्हाला लई भरपूर लांबशी जायला लागेल, असं आहे.
फेज 2 मधून जायला.
फेस्टूपासून जायला लागेल, मग तो लांबच पलान झाला आम्हाला. आमचा भाडा घेऊन काही फायदा नाही आम्हाला, असं आहे. दुसरा काहीच नाही आमचा.
ओके, तर या ठिकाणी तुम्ही पाहता अनेक लोकांच्या अनेक समस्या आहेत, परंतु प्रशासन याकडे फारसं लक्ष देत नाही. पण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या समस्येच्या विरोधामध्ये तळोजामध्ये एक मोठं आंदोलन होईल अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी काही प्रेक्षकांनी दिलेल्या आहेत, रहिवासी संघाच्या माणसांनी दिलेल्या आहेत. तर अक्षय कॅमेरामॅन अक्षय कांबळेसह पद्माकर कांबळे, Aadarsh Live News. धन्यवाद, thank you.